नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच वेळेस गुळ शेंगदाणा लाडू खाता वेळेस कधीकधी गुळच लागतो किंवा मग शेंगदाणाचे लाडू फिक्कट लागतात. तसे न करता आपण इथं एकदम सोप्या पद्धतीनं मऊसूत असे गुळ शेंगदाणा लाडू बनवून दाखवलेले आहे. तर इथं तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवत आहे, तर तुम्ही बघू शकता इतके छान असे मऊसूत लाडू झालेले आहे. कुठेही तुम्हाला गूळ किंवा शेंगदाणे दिसणार नाही. हे लाडू बनवायलाही खूप सोपे असतात आणि थंडीच्या दिवसात हे लाडू खाणं खूप पौष्टिक असते. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 किलो शेंगदाणे घेतलेले आहे. लाडूसाठी आपल्याला शेंगदाणे चांगल्या क्वालिटीचेच घ्यायचे आहे. असे बारीक साईजचे शेंगदाणे घेऊ नका, चांगल्या क्वालिटीचे बघूनच शेंगदाणे घ्या, कारण की आपले लाडू पण छान होतात. इथं मी केमिकल विरहित गूळ घेतलेला आहे, तर हा पण गूळ खूप छान आहे. 1 किलोची भेली आहे ही गुळाची. तर आपण इथं 1 किलो शेंगदाणे मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. इथं मी वजनी प्रमाण सांगितलेलं आहे. 1 किलो शेंगदाणे घेतलेले आहे. इथं ज्यांना कोणाला बिझनेस करायचा असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे, कारण की इथं मी योग्य प्रमाण सांगून हे गुळ शेंगदाणा लाडू बनवलेले आहे. तर तुम्ही हे गुळ शेंगदाणा लाडू बनवून विकू शकता. इथं मी शेंगदाणे भाजून घेत आहे. तर इथं मी मंद आचेवरच हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, असे मंद आचेवर कमीत कमी 20 ते 25 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. फुल गॅसवर अजिबात आपल्याला हे भाजायचे नाही, कारण की हे वरून भाजतील आणि आतमधून कच्चेच राहतील. 2-3 शेंगदाणे असे हातावर चोळून बघायचे, साल निघायला लागली की समजायचे आपले शेंगदाणे भाजले. तर इथं मी खूप जास्त साल काढलेली नाही, नाही काढली तरी चालेल. इथं सर्व शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर मी या पद्धतीनं बारीक करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर मी इथं सर्व गूळ आता इथं मी बारीक असा सुरीने कट करून घेतलेला आहे. तर हा गूळ आपल्याला एकदा मोजून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला प्रमाण कळेल. 1 किलो शेंगदाण्यासाठी मी इथं 750 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे, म्हणजेच 3 पावशेर गूळ घेतलेला आहे. तर इथं आपण आता 3 चम्मच आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला गूळ छान असा विरघळतो.
तर इथं मी आता गूळ टाकून घेतलेला आहे. छान आपल्याला गूळ असा मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व गुळाचे जे खडे असतात ते आपल्याला विरघळून घ्यायचे आहे. आपल्याला इथं पाक अजिबात करायचे नाही. बघू शकता तुम्ही आता थोडा थोडा विरघळत चाललेला आहे. तुम्ही गोड कमी खाता असाल तर थोडा गूळ कमी केला तरी पण चालेल, पण खूप जास्त कमी करू नका, नाही तर मग लाडू बांधले जाणार नाही. तर आपण आता इथं छानपैकी असा गूळ वितळून घेतलेला आहे. थोडासा आणखी आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. इथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाही तर मग आपले लाडू 2 ते 3 महिने टिकणार नाही. तर बघू शकता आपला गूळ आता सगळा इथं विरघळलेला आहे. या अशा पद्धतीने विरघळून घ्यायचं आहे. तर गॅस इथं मी बंद करून आता यामध्ये टाकून घेत आहे. इथं आपल्याला गरम गरमच टाकून घ्यायचं आहे, नाहीतर मग आपला गूळ परत इथं घट्ट होऊन जाईल. गरम गरम असतानाच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं हाताने अजिबात तुम्ही असं मिक्स करू नका, नाहीतर मग चटका बसू शकतो. सर्व गूळ इथं आता मिक्स करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिश्रण आता हे असं झालेलं आहे. हे मिश्रण आता हाताने मिक्स करत बसायचं नाही. हे मिश्रण बारीकच आहे, पण एकजीव होण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून हे फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथं मी मिक्सरला असं फिरून घेतलेलं आहे. तर एकजीव सर्व गूळ आणि शेंगदाण्याचा भुगा जो आहे तो एकजीव झालेला आहे. तर हे बघा आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. एकदम छान असे लाडू बांधले जात आहे. बघू शकता तुम्ही किती छान लाडू बनले जात आहे. तर सर्व लाडू आपण इथं असेच बनवून घेणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप कमी साहित्यामध्ये मी लाडू बनवून दाखवलेले आहे. तर तुम्ही पण हे लाडू हिवाळ्यामध्ये आता नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. हे लाडू वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे, पण चवीला खूप छान लागतात.
तर हे बघा, आपले सर्व लाडू इथं बनवून तयार झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही, छान असे गोल गरगरीत लाडू आपले बनवून तयार झालेले आहे. तर तुम्हाला इथं एक लाडू मी फोडूनसुद्धा दाखवणार आहे. आजची लाडूची रेसिपी कशी वाटली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.